तुम्हाला असा फ्लॉलेस बेस हवा आहे का? असा छान makeup तुमचा देखील झाला पाहिजे असं तुम्हाला देखील वाटतंय का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुम्हाला बेस कसा बनवायचा हे शिकवणार आहे. आणि हा जो makeup आहे तो तुम्हाला उद्या येऊन जाईल किंवा तो परवा येईल 1 तारखेला. rakshabandhan makeup लुक हा मी केलेला आहे. सो पूर्ण makeup तुम्हाला येईल आणि आता आज बेस शिका. सो चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तुमचं देखील फाउंडेशन सारखं फाटून जातंय का, किंवा ते ग्रे पडतंय का, क्रॅक होतंय का, किंवा काळं पडतंय का, किंवा तुमचा makeup जो आहे तो जागेजागी निघून येतोय का, तेव्हा तेलकटपणामुळे असू दे किंवा अजून काही कारणामुळे असू दे, घामामुळे असू दे, जागोजागी makeup जो आहे ना तो रिमूव्ह होतो. आता हा जो सगळा makeup आहे ना तो रिमूव्ह न होण्यासाठी तर हा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही तुमचा मेकअपचा बेस तयार करायचा, जेणेकरून तुमचा पुढचा जो makeup आहे किंवा तुमचा ओव्हरऑल जो makeup आहे तो कधीही फाटणार नाही, ग्रे पडणार नाही, काळा पडणार नाही, क्रॅकी होणार नाही, काहीच वाटणार नाही, किंवा काहीतरी लेअर लावली आहे चेहऱ्यावरती, काहीतरी थोपूनच ठेवलंय, हे सगळं काहीच वाटणार नाहीये. त्यामुळे हे सगळं वाटू नये म्हणून हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की मेकअपची सुरुवात कशी करायची असते. तर याच्या आधीचा आपण एक व्हिडिओ बघितला होता, त्याच्यामध्ये असं होतं की मेकअपच्या आधी आपल्या स्किनला कशा प्रकारे प्रेप करायचं. आता हे प्रेप करून झालं की आपण बेस कसा करायचा हे दाखवणार आहे मी इथे. तो सगळ्यात आधी आता आपण प्रिपरेशन करून घेऊया, पण मी ते काही सांगत नाही, ते मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये सांगितली होती. सो तो व्हिडिओ जाऊन बघायचा कशा प्रकारे प्रेप करायचं असतं आणि नंतरच हा व्हिडिओ बघायचा, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की ती पहिली स्टेप आहे आणि नंतरची ही दुसरी स्टेप आहे. ओके, सो आता मित्रांनो मैत्रिणींनो, आता आपण व्हिडिओला आपल्या सुरुवात करतोय, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you, thank you so much. So आता आपण वळतोय आपल्या व्हिडिओकडे. सगळ्यात पहिला मी प्रेप करून घेते, फास्ट फास्ट क्विक करते आणि आपल्या व्हिडिओकडे वळते. काय लावलंय, कशासाठी लावलंय हे सगळं काही एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. I button मध्ये लिंक देतेय, ते जाऊन बघायचं. नाही समजलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ती जाऊन बघा, सगळं समजून येईल.
आता ना आपली इथे स्किन प्रेप झाली आहे छानपैकी. आता आपण वळणार आपल्या makeup कडे, म्हणजे आपल्या बेसकडे. तर आता बेससाठी काय करायचं असतं, सगळ्यात पहिलं म्हणजे प्रायमर लावायचं असतं. त्या व्हिडिओमध्ये देखील मी प्रायमर सांगितलेला आहे, पण ही बाई पुन्हा का सांगतेय, तर पुन्हा सांगते कारण तो एक makeup चा भाग आहे. सो आपल्याला प्रायमर लावून घ्यायचा आहे. जे काही प्रायमर तुमच्या जवळ असेल ते वापरा आणि लावा. आता अशा प्रकारचं प्रायमर लावायचं ज्याचा खरंच उपयोग होतो. तुम्ही जर बिगिनर्स असाल तर तुम्ही प्रायमर म्हणून ॲलोवेरा जेल देखील वापरू शकता, ते देखील ॲज ए प्रायमरचं काम करतं. थोडं बहुत का होईना ते थोडंसं काम करतं प्रायमर सारखं, ब्लर थोडासा इफेक्ट तुम्हाला देतं, पण ते पूर्ण प्रायमर नाहीये. त्यामुळे एका प्रायमर मध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. तुम्हाला 100 रुपयाच्या आतमध्ये आरामात प्रायमर येतं. आणि मुळात म्हणजे 1,500 makeup किट कसा बनवायचा पूर्णच्या पूर्ण, त्याचा एक प्रॉपर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहे. नाही बघितला असेल लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जा आणि बघा. कारण कसं आहे माहितीये, तुमच्याजवळ makeup किटच नाहीये तर तुम्ही makeup कसा करणार आहात? काही प्रोडक्ट उचलायचे आणि काही करायचं आणि नंतर म्हणायचं माझा makeup टिकत नाही, तर काहीच होऊ शकत नाही. मी 1,500 पूर्ण makeup किट तुम्हाला बनवून दिलेलं आहे, ते जर तुम्ही वापरलं तरी तुमचा makeup हलणार देखील नाही. सो मी इथे जे वापरते ना प्रायमर, ते आहे मिला ब्युटीचं प्रायमर, जे की फ्लॉलेस बेस देतो तुम्हाला. आणि असं प्रायमर वापरायचं असतं जे तुमच्या बेसला छान बनवू शकेल किंवा तुमच्या बेसला पूर्ण ब्लर करू शकेल. सो मी हे प्रायमर वापरते. काय आवाज करतोय बघा, त्या आवाजानेच मला हसायला यायला लागलं. सो आता हे प्रायमर लावायचं कुठे, तर जिथे जिथे आपल्याला वाटतंय की इथून आपल्याला घाम येतोय आणि इथे आपला ऑइलीनेसमुळे आपला makeup लवकर निघून जाऊ शकतो. जसं की माझी स्किन नॉर्मल आहे, पण पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये ती नॉर्मल असते, उन्हाळ्यामध्ये ती ऑइलीनेस जास्त असतो तो तोंडाच्या इथे अराउंड. सो मी हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये कधीही जरी makeup केला तरी नाकावरती इथे ह्या तोंडाच्या अराउंड आणि कपाळावरती प्रायमर जास्तच लावते. म्हणजे जेवढं चेहऱ्यावरती लावते त्याच्यापेक्षा थोडं जास्त मी ते लावते आणि सोबत मी अंडर आईजला लावते, कारण अंडर आईजला ना क्रीजनेस पडण्याची आणि makeup लवकर निघून जाण्याची शक्यता जास्त असते. आणि त्यानंतर माझ्या हाताला जो काही उरलेला प्रायमर आहे तो मी चेहऱ्याला लावून घेते. ओके, आता हे अशा प्रकारे आपला प्रायमर लावून झालेला आहे. थांबायची वगैरे काही गरज नाही. मॉइश्चरायझर लावल्यावरती म्हणजे तुमचं स्किन केअर केल्यावरती तुमचं पूर्ण स्किन केअर झालं की 10 मिनिटं थांबायचं आणि नंतर तुमच्या makeup ला सुरुवात करायची. तुम्ही काहीतरी इस्त्री करू शकता, काहीतरी वेगळं तुमचं काम आहे ते तुम्ही करू शकता. सो प्रायमर लावून झालाय. आता आपला बेसचा दुसरा जो पाया आहे तो म्हणजे आपलं कन्सिलर. आता हे कन्सिलर का लावायचं असतं, तर मुळात म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती खूप सारे डाग डब्बे असतात. आता काही जणांची स्किन खूप फ्लॉलेस असते आणि ते लोक मला कॉमेंट करून सांगतील की आमची स्किन तर आमच्या चेहऱ्यावर तर काहीच डाग धब्बे नाहीये, तुम्ही का सांगताय? तर हे जे मी सांगते ना ते आमच्यासारख्या लोकांसाठी आहे ज्यांच्या चेहऱ्यावरती अशा प्रकारे डाग धब्बे असतात. हे बघा, किंवा हे पिंपल्सना मार्क ठेवून जातात. हा जो पिंपल्स आहे मला 2 दिवसापूर्वी आलेला आणि त्याने थोडंसं का होईना तो दबतोय हळूहळू, पण तो मार्क्स ठेवून जातोय. आता हे पिंपल्स का येतात? तुम्ही म्हणा माझी नॉर्मल स्किन आहे तरी देखील काय येतं? मी रोज makeup करते, मी रोज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते आणि एवढं सगळं करताना माझ्या चेहऱ्यावरती केमिकल्स लागतंय. आता केमिकल्स लागतंय म्हणजेच नक्कीच माझ्या चेहऱ्यावरती केमिकल्स माझ्या चेहऱ्याच्या आतमध्ये जाते, स्किनच्या आतमध्ये जाते, डर्ट जाते, त्याच्यामुळे माझे पोर्स ते क्लॉग होतात आणि पोर्स मध्ये असे दाग धब्बे म्हणजे घाण गेल्यावरती असं तर येणारच ना. सो मी तुमच्यासाठी सगळं करते आणि थोडंसं तुमच्यासाठी माझा चेहरा खराब झालाच आणि तुम्हाला त्याच्यानंतर makeup शिकत असाल तर माझ्यासाठी ते खूप चांगलं आहे. म्हणजेच म्हणतात ना दाग अच्छे है, लाईक that. So असं ते मला ऍडव्हर्टाईज आठवायला लागली, ते ऍडव्हर्टाईज आहे ना डाग अच्छे है, सो त्याच्यासारखं सेम. सो अशा प्रकारे आहे. जर चेहऱ्यावरती दाग धब्बे तुमचे असतील, अंडर आईज तुमचे थोडेसे काळवंडलेले असतील किंवा डार्क सर्कल आलेले असतील तर त्या सगळं कसं लपवायचं ते कन्सिलर काम करतं. आता तुम्हाला मी ते दाखवते. आता मी जे इथे कन्सिलर वापरते ते अगेन मिला ब्युटीचं कन्सिलर आहे. आणि आता तुम्ही असं म्हणत असाल की ही सगळं मिला ब्युटीचं का वापरते, हिला काही त्या लोकांनी ब्रँडने पैसे दिले का, असं काहीच नाहीये. मला खरंच त्यांचं आवडतंय सध्या. आणि हे जे पॉट कन्सिलर आहे ना मी अक्षरशः खूप वेळा वापरतेय आणि ते संपत देखील नाहीये आणि मला खरंच खूप जास्त आवडतंय. मी त्याला ॲज ए फाउंडेशन वापरते, पूर्ण बेस म्हणून देखील वापरते. खरंच खूप सुंदर आहे. असं नाही की मी त्याचा काहीच हे करत नाहीये, म्हणतात ना प्रचार वगैरे काही करत नाहीये मी त्याचा. मला खरंच आवडतंय ते. आणि जे खरंच जेन्युइन प्रोडक्ट आहे, ज्याला खरंच मार्केट भेटलं पाहिजे, बाकीच्या प्रोडक्टपेक्षाही ते खूप सुंदर वाटतं मला, म्हणून मी वापरते. सो आता मी कुठे लावलं बघा, इथे डोळ्यांच्या खाली लावले, डोळ्यांच्या वरती लावले. कन्सिलर जिथे कुठे लावायचं असतं तिथे पापण्यांवरती लावायचं असतं आणि आपल्या ह्या डोळ्यांच्या खाली लावायचं असतं. तर इथे ना आपण फाउंडेशन नाही लावत, इथे जर तुम्ही फाउंडेशन लावलं तर ते क्रीज होतं लवकर, त्यामुळे फाउंडेशन चुकूनही इथे लावायचं नाही, अंडर आईजला आणि डोळ्यांच्या वरती. इथे कधी पण कन्सिलर लावायचं. आता कसं लावायचं सांगते. आता हे कन्सिलर लावलं, आता आयब्रोच्या इथे पण लावा. इथे आपण आयब्रोला देखील हायलाइट करू शकतो. त्यानंतर इथे लावा, तुम्ही टिकली लावताना तिथे लावा. ओके, त्यानंतर नाकाच्या थोडंसं इथे, कारण ते नाक आपलं हायलाइट दिसायला हवं म्हणून. त्यानंतर तुम्हाला लावायचं आहे इथे, इथे थोडासा काळपटपणा असतो आपल्या नाकाच्या अराउंड, म्हणून दोन्ही ठिकाणी. ओके, त्यानंतर इथे लावायचं, कारण इथे माउथच्या अराउंड देखील थोडासा काळपटपणा असतो. आता हे जे आहे ते प्रत्येकासाठी आहे आणि तुम्हाला मी सांगते. आणि ह्या जॉ लाईन वरती लावायचं आहे इथून इथपर्यंत, लाईक आता ही जी भुवई आहे इथे हात ठेवायचा आणि बघायचं तुम्ही तिथपर्यंत तुम्हाला लावायचं आहे. ओके, आणि त्यानंतर दुसरं लावायचं आहे सेम, मग ते खाली यायचं अशा प्रकारे. आलात. आता चेहऱ्यावरती जिथे जिथे काळपटपणा आहे किंवा जिथे जिथे तुमचे डार्क्स आहे तिथे, जसं की इथे बघा, त्यानंतर मी इथे लावणार, त्यानंतर मी इथे लावणार. आता हा जो आहे तो डाग नाहीये, हा माझी लाईक चामखीळ असते ना व्हाईट कलरची ती आहे ती, सो मला ती काही लपली जाणार नाही माझ्याकडून. सो इथे लावणार. सो अशा प्रकारे लावायचं. आता ह्याला ब्लेंड करायचं असतं. आता ब्लेंड कशाने करायचं, एकतर ब्युटी ब्लेंडरने करू शकता, पण होतं काय, ब्युटी ब्लेंडर जेव्हा आपण करतो त्या टायमिंगला ते एक्सेस जे असतं ना ते निघून येतं आणि कन्सिलरचं जर एक्सेस आलं तर पुन्हा होतं तसं सगळं दिसायला सुरुवात होणार. त्यामुळे मी तुम्हाला सांगते ब्युटी ब्लेंडरने न ब्लेंड करता तुम्ही ब्लेंड करू शकता अशा प्रकारच्या कन्सिलर ब्रशने. ह्याची लिंक देखील मी तुम्हाला देईनच. सो याचे नाव, लिंक आणि जे सगळे प्रोडक्ट मी वापरते ना इथे सगळ्यांचं सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार. तर कसं करायचं सांगते. घ्यायचं आणि हे अशा प्रकारे दाबायचं आहे, हळूहळू दाबायचं तुम्हाला असं असं, ओके. आणि ते ब्लेंड होतं, अजिबात असं ओढायचं नाही, चुकूनही नाही. पूर्णच्या पूर्ण हे ब्युटी ब्लेंडरचे हे जे केस आहेत तुमच्या ब्रशचे ते तिथे दिसणार. सो हळूहळू करायचं. तुम्ही बघू शकता मी किती इझिली ब्लेंड केलंय. आता मला सवय आहे म्हणून ते इझिली झालंय, पण हळूहळू तुम्हाला देखील तसं होऊन जाईल. पण हळूहळू तुम्ही करा, तुम्हाला देखील तसं जमेल. आता आपण हे सगळं ब्लेंड करून घेऊया पूर्ण चेहऱ्याचं. आता अशा प्रकारे कन्सिलर लावून झालंय. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे, ते म्हणजे आपलं फाउंडेशन. आता फाउंडेशनसाठी इथे मी यूज करणार आहे सेम अगेन मिला ब्युटीचं. मला खरंच माहिती नव्हतं की मी हेच प्रोडक्ट घेतलेत, मी चुकून घेतले, पण मी तुम्हाला सांगते हे मिला ब्युटीचंच आहे. सो ते फाउंडेशनला घ्यायचं. आता हे मी फाउंडेशन कसं लावून तुम्हाला दाखवते. हे foundation me back of the hand घेते अशा प्रकारे आणि त्याला मी थोडंसं असं गरम करते. वॉर्मअप म्हणतात ना, जसं आपण वॉर्मअप करतो तसं थोडंसं गरम करते, जेणेकरून ना ते ऍक्टिव्ह व्हावं आणि छान टिकावं ना म्हणून. आता हे कसं लावायचं, तर हे लावायचंय आपल्याला ब्युटी ब्लेंडरने.
आणि हे सगळं चेहऱ्याला लावताना मानेला कधीही विसरायचं नाही, मानेलाही कायम फाउंडेशन लावायचं नाही, तुमची मान जी आहे ती काळी दिसू शकते. सो अशा प्रकारे डॉट डॉट मी लावून घेतलंय. आता आपण यूज करणार आहोत ब्युटी ब्लेंडर. सो असा हा ब्युटी ब्लेंडर असतो. तो काय करायचा असतो तुम्हाला मी सांगते. तर तो काय करायचा, तुम्हाला पाण्यामध्ये तो बुडवायचा असतो, त्यानंतर तो काढायचा आणि त्यानंतर छान तो छोटासा असतो, तो मोठा होतो पाण्यामध्ये, त्यात सगळं पाणी काढून टाकायचं आणि तुमच्या जवळ एक असलेला टिश्यू पेपर घ्यायचा. आता मी ते पाणी काढून टाकलंय, टिश्यू पेपर घेतलाय आणि ह्याला असं करून घ्यायचं जेणेकरून जे काही राहिलं असेल पाणी ह्याच्यामध्ये ते देखील निघून जाईल. आणि आता हा बनतोय आपला, हे बघा ह्याचे पाणी होतं डॅम ब्युटी ब्लेंडर. तर तुम्ही डायरेक्ट असं फक्त करून घेतलं तर नाही, हा बनतोय. आता ह्याला मी माझ्या हाताचं फाउंडेशन सगळं पुसते, इथे लावलेलं देखील पुसून घेते. सो आता हा ब्युटी ब्लेंडर जो आहे तो आपल्याला वापर करून हे ब्लेंड करायचंय. कसं ब्लेंड करायचं सांगते, एकदम हळूहळू, असं असं असं, हे बघा असं, अजिबात हार्श करायचं नाही, हळूहळू करा जेणेकरून तुमचं ते फाउंडेशन इझिली ब्लेंड होऊ शकतो. एक्सेस जे काही असेल ना ते ह्या ब्युटी ब्लेंडर मध्ये येतं आपोआप. ओके, हे बघा. सो असंच आपण पूर्ण चेहऱ्याला करून घेऊया. आणि हो, सोबतच कानांना अजिबात विसरायचं नाही. आपण कानांना ब्युटी ब्लेंडरला जे काही लागलेलं आहे ते थोडंसं इथे लावायचं, जेणेकरून कान देखील इव्हनली दिसतील, नाही तर ते अनइव्हन वाटणार. आता तुम्ही बघू शकता मी फेस केलेला आहे, फक्त कपाळ राहिलंय, आता ते कपाळ करून घेऊया. सो अशा प्रकारे आपला जो फाउंडेशन आहे ते लावून झालेला आहे. आता वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे, ते म्हणजे आपलं कॉम्पॅक्ट. कारण ह्या फाउंडेशनला सेट करणं खूप गरजेचं असतं. तुम्ही सेट नाहीच केलं तर हा क्रॅकिनेस पडणारच, त्यामुळे कॉम्पॅक्ट लावायचं. आता कॉम्पॅक्टसाठी मी इथे यूज करते ब्ल्यू हेव्हनचं कॉम्पॅक्ट. म्हणजे बहुतेक व्हिडिओमध्ये हेच असतं. पहिली गोष्ट सांगते, कॉम्पॅक्ट लावताना खूप जास्त घ्यायचं आणि अक्षरशः थापायचं अजिबात नाही. कॉम्पॅक्ट कमी लावायचं असतं, फक्त सेट करण्यासाठी लावायचं असतं. नाही तुम्ही म्हणाल मी तर गोरं होण्यासाठी कॉम्पॅक्ट लावला, नाही, कॉम्पॅक्ट कधीही गोरं होण्यासाठी लावायचं नसतं, ते फक्त मेकअपला सेट करण्यासाठी असतं. आणि मुळात म्हणजे makeup आपल्याला गोरा बनवण्यासाठी कधीही केला जात नाही, तर आपली ब्युटी इन्हान्स करण्यासाठी, आपण जेवढे छान दिसतोय ना ते अजून छान रेखीव दिसण्यासाठी केला जातो. आपल्याला गोरं बनवण्यासाठी कधीही makeup केला जात नाही. कारण बहुतेक लोकांची ही समजूत असते, मला अशी खूप लोक अशी बोलतात की तू makeup केलास तरी तू काळीच दिसतेस किंवा तू सावळीच दिसतेस. तर मी त्यांना सांगते किंवा त्यांना मी त्यांच्यावर अक्षरशः हसते, कारण मला नाही वाटत की त्यांना मी एक्सप्लेनेशन द्यावं. पण मी तुम्हाला सांगते की makeup जो आहे तो अजिबात कोणालाही गोरा बनवण्यासाठी केला जात नाही. आपल्या ब्युटीला, आपल्या स्किनला अजून इन्हान्स करणे, अजून छान दिसणे यासाठी असतो. makeup गोरा बनवण्यासाठी केला जात नाही आणि केला जातो हे जे समज आहे ना पूर्णतः धादांत खोटी आहे ती. सो अजिबात त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि कोणी तुम्हाला बोललं त्याला अजिबात एक्सप्लेन करत राहायचं नाही. आप ते बोलतंय ना त्याला बोलू दे. ओके, सो मी तुम्हाला दाखवते तर कसं लावायचं ते पहिले दाखवते. आता हे कॉम्पॅक्ट लावायचं कसं, तुम्ही पफच्या साहाय्याने लावू शकता आणि एक असतं ब्रशच्या साहाय्याने लावणं. मी लावते ब्रशच्या साहाय्याने. पफच्या साहाय्याने लावलात ना जास्त लागण्याची शक्यता असते, म्हणून लावते मी ब्रशच्या साहाय्याने. कसं लावायचं दाखवते. आता हे कॉम्पॅक्ट घ्यायचं आणि त्यानंतर ते टॅप करायचं. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल एक्स्ट्रा जे आहे ते निघून गेलंय. आता ते घ्यायचं आणि सगळ्यात पहिलं म्हणजे काय सेट करायचं, अंडर आईज. एवढंच लावायचं बस. असं तुम्हाला पूर्ण चेहऱ्याला लावून घ्या, makeup सेट झाला. सो आपण फास्ट लावून घेतोय.
सो अशा प्रकारे आपला जो बेस आहे तो रेडी झालेला आहे makeup साठी. एवढंच करायचं असतं आणि आपला बेस रेडी होतो छान असा. बेस सेट करला की बेस आपला रेडी झाला. आता ह्याच्यानंतर काय करायचं आहे, कॉन्टोर करायचं असतं, ब्लश लावायचं असतं, हायलायटर करायचं असतं, आय makeup करायचा असतो, लिपस्टिक लावायची असते, सेटिंग स्प्रे लावायचा असतो, हे सगळं करायचं असतं आणि मग आपला जो makeup आहे तो रेडी होतो. सो मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी जर तुम्हाला शिकवते ना ज्याप्रमाणे तुमचा makeup जो आहे ते आवडत असेल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करा आणि केलं असेल तर thank you, thank you so much. So आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय bye. आणि हा जो मी पूर्ण लुक करणार आहे ना तो लवकरच तुम्हाला येऊन जाईल. मी ह्याच्यानंतर जो हा आउटफिट घातलेला आहे, ह्याच्यानंतर जो मी लुक करणार आहे तो आहे Rakshabandhan special makeup look. So तो लवकरच येईल तुम्हाला, 1 तारीखला वगैरे तो तुम्हाला येऊन जाईल. सो तुम्ही तो नक्की बघा आणि तुम्हाला आवडेल, कारण तुम्हाला बेस करायला ऑलरेडी आलंय, सो तुम्हाला बेस करायला येईल आणि त्याच्यानंतर आपण पुढचा makeup करणार आहोत. सो भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye, love you all.